कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील बाजारपट्टीतील मुख्य रस्त्याचे भूमिपूजन भगतसिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरावस्था झाली होती. यामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचत होते, तसेच चिखल निर्माण होत होता. आठवडी बाजारासाठी मोठी समस्या निर्माण झाली होती. ग्रुप ग्रामपंचायत नाचनवेल, कोपरवेल यांच्या पाठपुराव्यामुळे आणि भगतसिंग राजपूत यांच्या विशेष प्रयत्नातून या रस्त्यासाठी अंदाजे 20 लक्ष रुपये निधी मंजूर झाला आहे. या सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन भगतसिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाले. शेतकरी सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर गायगोठे, विहिरी आणि पाणंद रस्ते दिल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आधार झाला आहे. शेतकऱ्यांना सुजलम सुफलम करण्यासाठी विशेष भर देणार असल्याचं मत भगतसिंग राजपूत यांनी व्यक्त केलंय. शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी धारेश्वर ते नाचनवेल बस स्थानक मुख्य रस्ता, कोपरवेल ते मोहरा, गणपती मंदिर ते मोहाडी, आडगाव कोपरवेल सुतारपीर या रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लावावे यासाठी मागणी केली असता या रस्त्याचे काम मंजूर करून मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करेल असं मत देखील भगतसिंग राजपूत यांनी व्यक्त केलं.
गावांनी त्यांचा आदर सन्मान केला. भाऊनं नाचनवेल गावासाठी फार आतापर्यंत 1 कोटी निधी नाचनवेल गावावर खर्च केला. गावाचे सुपुत्र असल्यामुळे गावकऱ्यांनी सर्व आभार मानले आणि असंच भाऊ पुन्हा आमच्या गावावर तुमचा वरदहस्त असू द्या अशी गावकऱ्यांमार्फत विनंती केली आणि गावांनी त्यांचा आदर सन्मान करून कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. गावाचा माणूस असल्यामुळं नाचनवेल गावाला भाऊच्या संदर्भात कोणत्याही कामाची कमतरता भासत नाही. तरी भाऊनी नाचनवेल सोडा सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये गावागावात 10-10, 20-20 लाख देऊन भाऊच्या माध्यमातून कामं सगळे पूर्णत्वाकडे गेलेले आहे आणि काही कामाचे दुसऱ्या टप्प्यातले उद्घाटन चालू आहे. तरी भाऊला मी तसेच विविध कामाची आम्ही मागणी केलेली आहे. धारेश्वर संस्थान ट्रस्टी आहे, नाचनवेल फाटा ते धारेश्वर हे भाऊने सुद्धा त्या कामावर 70 लाख रुपये टाकलेले आहे, पण DPTCतून अजून यादी फायनल झालेली नाही. तसेच बाजार संकुल भाऊच्या काळातच जिल्हा परिषद मेंबर असताना भाऊने बाजार संकुल ते अर्धवट जेईच्या हलगर्जीपणामुळे राहिलेले आहे. तरी भाऊनं त्याच्यात बी DPTCचं नाव देऊन त्याच्यावर बी रिवाईज इस्टिमेट करून पैसे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाऊ असे छोटे मोठे गंजच कामाची आम्ही मागणी केली.
यावेळी गावातील आजी माजी सरपंच, सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी, ज्येष्ठ मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.